नमस्कार. आज आपण यश कसे मिळवावे यासाठी काही उपयुक्त टिप्स ऐकणार आहोत. यश मिळवण्यासाठी ध्येय ठरवा. तुम्हाला काय मिळवायचे आहे हे आधी निश्चित करा. योजनेची आखणी करा. ध्येय गाठण्यासाठी एक स्पष्ट आणि प्रभावी योजना तयार करा. नियमित कृती करा. योजनेनुसार नियमित आणि सातत्याने काम करत राहा. कठोर परिश्रम करा. यशासाठी कठोर परिश्रम, चिकाटी आणि समर्पण महत्त्वाचे आहे. धैर्य ठेवा. ध्येय पूर्ण होईपर्यंत धीर धरा. चुकांमधून शिका आणि प्रयत्न करत राहा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी सकारात्मक विचारसरणी असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शिकण्याची तयारी ठेवा. नवीन गोष्टी शिकण्याची आणि बदलत्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची सतत तयारी ठेवा. वेळेचे व्यवस्थापन करा. अपयशातून शिका. स्वतःला प्रोत्साहित करा. ध्येय गाठण्यासाठी आणि आव्हानांचा सामना करण्यासाठी स्वतःला सतत प्रोत्साहित करा. धन्यवाद.